सोडण्यासाठी बघा फॉरेस्टरची झिरवाळ मॅडम, राऊत सर ते पण आहेत जोडीला. आणि बघा, आपण बघू शकता, अप्रतिम असं क्षण आहे. तर आमचं बघून कोणी साप पकडण्याचा प्रयत्न करू नका. साप तो बघा पाण्याच्या दिशेने खास पद्धतीने. तिसगाव येथे साप रेस्क्यूसाठी आलेलो आहे. तर बघा, मळ्याची वस्ती असल्याने आपल्याला लागणारं साहित्य घेऊन यावं लागतं. तर चला बघू. दीदी, कुठं साप आहे? मध्ये का? तर बघू आपण गेल्यानंतर कोणता साप आहे, नक्की तुम्हाला माहीत भेटू. बाबा, राम राम. बघा, दादांनी कॉल केलेला होता. काय नाव आपलं?
सुनील गडवजे.
सुनील दादा गडवजे, गाव?
तिसगाव.
तिसगाव. बघा, तर बघू साप कुठं गेला इथं ना?
टाकीखाली.
आपण ही टाकी बघू शकता, या टाकीच्या खाली साप गेलेला आहे. तर बघू आपण खूप अशी काळजी घेऊन रेस्क्यू करण्याचा प्रयत्न करू, कारण साप कोणता आहे आपण सांगू शकत नाही. आपण बरणी पिशवी सगळं घेऊन आलेलो आहे. चकुला तुलाही सांग. टाकीमध्ये जे पाणी होतं, पाणी थोडं बाहेर काढलं, कारण टाकीच्या खाली आतमध्ये साप बसलेला आहे आणि आपल्याला जागा पण कमी आहे. इथून हात सुद्धा घालता येत नाही, स्ट्रिक घालता येत नाही. तर बघू आपण पाणी थोडं कमी केल्यानंतर आपल्याला कळेल. थांब थांब थांब. तर मित्रांनो बघा, आपण खूप मेहनत घेऊन हा साप योग्य प्रकारे या टाकीच्या खालून काढलेला आहे. खूप चंचल आहे, तरबेज आहे. तर या सापाची तुम्हाला ओळख सांगायची म्हटली तर हा अत्यंत चपळ असा इंडियन रॅट स्नेक, धामण जातीय साप आहे. याला काही ठिकाणी घोडापछाड या नावाने ओळखलं जातं आणि याचं आवडीचं खाद्य हे उंदीर आहे. उंदीर, बेडूक यांच्या शोधामध्ये हा साप जवळजवळ 1 किलोमीटरवरून सुद्धा येऊ शकतो. आणि अजून सांगायचं म्हटलं तर बघा, धामण सापाचे जे 6 प्रकार असतात आपण साईडला स्क्रीनवर पाहू शकता. बघा, खूप चपळ असतो आणि या सापाची उंची जवळजवळ 11 फुटा ते 12 फुटापर्यंत सुद्धा वाढू शकते. खूप चंचल आहे, तरबेज आहे. मित्रांनो बघा, बिना माहिती, बिना प्रशिक्षण, अनुभवाशिवाय विषारी बिनविषारी कोणताही साप पकडण्याचा, हाताळण्याचा प्रयत्न करू नका. साप पकडण्यासाठी योग्य प्रशिक्षण, मार्गदर्शन आणि सापांच्या पूर्णपणे जाती माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे.
तर बघा, या सापाला आपण कोणतीही इजा हानी नुकसान न होता त्वरित एका बॅगमध्ये, प्लास्टिक पिशवीमध्ये पॅक करणार आहे आणि काही वेळातच बघा आवडहवी अशा निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती, व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि बेल आयकन पण ऑल करा, जेणेकरून माझी नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर बघायला भेटेल. आणि व्हिडिओ कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा. जाऊया जंगलाकडे रिलीजसाठी. धन्यवाद. आज आपण दिवसभरात काही साप विषारी, काही बिनविषारी साप रेस्क्यू केलेले होते. तर सोडण्यासाठी बघा फॉरेस्टरची झिरवाळ मॅडम, राऊत सर ते पण आहेत जोडीला. आणि बघा सोडण्यासाठी बघा पूर्णपणे माळढोक जंगल आहे, पूर्ण मोठा एरिया आहे, पाण्याचं पण ठिकाण आहे. तर आपण साहेबांच्या मदतीनं तिन्ही पण साप निसर्गामध्ये रिलीज करणार आहे. तर सुरुवातीला बघा यामध्ये चिकट किलबॅक वॉटर स्नेक आहे. तर बघा झिरवाळ मॅडम इथं सोडून देतील. धरा मॅडम, इथं सोडा.
वरती सोडू का खाली?
असं धरा. बघा निसर्गामध्ये सोडण्याचा आनंद काही वेगळाच असतो.
नाही, इकडं तोंड केलंय, तो वरती शिरतोय.
हे बघा, फास्ट पद्धतीने तो पाण्याच्या दिशेने गेलेला आहे. त्यानंतर बघू यामध्ये बेबी धामण आहे. राऊत सर यांना रिलीज करतील. ये राऊत सर. बघा फास्ट पद्धतीने इकडच्या दिशेने गेलेली आहे. त्यानंतर बघू यामध्ये पण आपण तिसगाव येथे एका पाण्याच्या टाकीखाली धामणच रेस्क्यू केलेली होती. चला, जरा झिरवाळ मॅडम. इथंच, इथंच.
तो रिटर्न येतो इकडं, तिकडं देऊ सोडून.
तो बघा पाण्याच्या दिशेने फास्ट पद्धतीने ती पण धामण गेलेली आहे. त्यानंतर बघा यामध्ये इंडियन कोबरा आहे. आपण संकेत भाऊ मन्यार यांच्या चाळीवरती रेस्क्यू केलेला होता. बघा आपण बघू शकता अप्रतिम असं क्षण आहे. तर आमचं बघून कोणी साप पकडण्याचा प्रयत्न करू नका. साप पकडण्यासाठी योग्य प्रशिक्षण, मार्गदर्शन आणि सापांच्या पूर्णपणे जाती माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे. तर वेळ न घालवता आपण त्याला पण निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे. साप जंगलामध्ये सोडण्याचा आनंद काही वेगळाच असतो. त्यानंतर बघू.
यामध्ये पण इंडियन कोबराच आहे, नागच आहे.
याची अर्धी फण तुटलेली आहे हो.
हा, याची अर्धी फण तुटलेली आहे. असं असू पण शकतं, एक नॅचरल असतं. तर बघा, आपण पाण्याच्या दिशेने तिकडल्या पाठीमागच्या बाजूने, पाठीमागच्या दिशेने दगडाच्या ढिगाऱ्यामध्ये गेलेला आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला एकदा सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया असं चांगली रेस्क्यू करताना.